माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. सर्व सर्वांना नमस्कार, आशीर्वाद. बघा आता मी आज मस्त बटाट्याची भाजी करणार आहे वाटून अशी. बघा, दोन चमचे धने, दोन चमचे हरभरा डाळ, थोडीशी पांढरे तीळ, एक खोबरं, तेजपत्ता, कांदा, लसूण, हे सगळं असं घेतलं. कारण सगळं थोडं मसाल्यामध्ये सगळं साहित्य असतं, थोडं थोडंच घ्यायचं वाटून, म्हणजे मिक्स भाजी छान होते, खूप छान लागते अशी भाजी. एकच तेजपत्ता का घेतला, कारण मसाला आपण भाजताना टाकतो. एक छोटंसं टमाटर घेतला, आपलं पाहिजे तर टाकायचं नाही तर टाकायचं नाही. आपला मसाल्याचा डब्बा. दोन बटाटे कापून घेतले. आता सगळं भाजून घेते. सगळं भाजून घेतलं मी. हरभऱ्याची डाळ, तीळ, थोडेसे शेंगदाणे, तेजपत्ताही भाजून घेतला. आता कांदा आणि थोडं टमाटर छान भाजते आता तेलावर. मस्त पैकी लाल करून घ्यायचे आपल्याला. छान तळलं ना आता छान कांदा तळू द्यायचा. लसूण आपण आता कच्चा टाकणार याच्यामध्ये थंड करायला. कोथिंबीर फोडणीला. आपला आता आपला मसाला डब्बा, या सगळं आपण भरून ठेवलं मसाले. बघ जसे पाहिजे तसे टाकायचे, जास्त तिखट पण नाही, दोन्ही मिक्स तिखट. हे तिखट वेगळे, हे घरचं तिखट आहे आपल्या घरगुती. हे बघ सगळे घरीच तिखट तयार केलेलं आहे सगळे. बघा हे सगळे घरचे तिखट आहे बघा, काळं तिखट, हे पण मसाला, गरम मसाला, आणि हे लसूण जिरे टाकून केलेलं मी लाल तिखट. असे अनेक तीन चार प्रकारचे पण सगळे घरीचे आपल्या, त्यामुळे आपल्याला आपल्याला माहिती असं तिखट कोणतं जास्त आहे नाही तिखट, त्याप्रमाणे आपण करणार आहोत. आता छान भाजून घेते. छान भाजले की त्याची चव छान लागते. थोडं थंड झालं की मिक्सरला काढून घ्यायचं. बटाट्याची भाजी आपण कितीतरी फ्राय, थोडंसं तेल टाकते, जास्त नाही टाकत, थोडंसं टाकते. छान तळून येते मग. आता आपण तेल तापायला ठेवलं. आता सगळं मिक्सरला असं छानपैकी असं वाटून घ्यायचं. बघा छान वाटण तयार झालं. जास्त बारीक करायचं, घट जाडसर ठेवलं की ती भाजी अशी डाळ डाळ आपली वाटेल जात नाही ना, भाजी अशी घट्ट घट्ट वेगळीच लागते. आता आपण तेल टाकलं, तेल तापलं का मसाला डब्बा. जास्त मोहरी टाकायची, दोन चमचे मोहरी टाकते मी. नंतर कोथिंबीर टाकते फोडणीला. कोथिंबीर खूप छान लागते.
मोहरी चांगली निघाली ना, आता मी त्याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. जे कारळ असलं तर खूप छान लागतं कारळ, पण हे खूप दाट झालं असं म्हणून कारळ टाकलं मी. बघा आता मसाले आपले टाकून घ्यायचे आता. कसं लागलं असं दाट घट्ट पाहिजे असेल तर मस्त वाटण आपण वाटून घेतलं आता. बघा खूप सुंदर वास येतो बघा आता. असं आपल्याला पाहिजे घट्ट झालं आता, मस्त वाटण तयार झालं. खूप सुगंधित बा मसाले टाकतात. धने आपण टाकले, असे पावडर टाकण्यापेक्षा आपण असे अख्खे धने टाकले ना, खूप भाजी छान टेस्ट येते. पाट्यावर पण पाटा पण आहे माझ्याकडे, एकदा पाट्यावर वाटून सुद्धा मला खूप आवडतं. बघा आता मसाला टाकून घेते त्याच्यामध्ये, नंतर टाकून घेते पाणी, धुवून टाकायचं नंतर हे छान असं मसाला शिजू द्यायचा आपल्याला. आपण भाजलेलं आहे त्यामुळे जास्त शिजू दिलं नाही तर चालतं. आता मसाला टाकते मी, कच्चा मसाला नाही तो. बघा आता एक चमचा हळद टाकते. हा आपला गरम मसाला, हे आपला दुसरा कोरा मसाला आहे, गोडा मसाला. आणि एक चमचा लाल तिखट टाकते मी, जास्त तिखट पण करत नाही. भा आपण भाजून घेतलं त्यामुळे जास्त याला भाजायची गरज नाही, फक्त याला एकदा छान करून घेते. मीठ याच्यातच टाकलं मी, मिक्सरमध्ये वाटतानाच मीठ टाकल्यामुळे मीठ टाकत नाही आता मी. मिठामुळे काय होतं, वाटण छान बारीक वाटलं जातं. अजून एकदा थोडा मी गरम मसाला टाकते, मग आता छान टेस्ट येते. आता मी याच्यात पाणी टाकून देते मी, जसं आपल्याला पाहिजे असेल तसं घट्ट दाट ते आपल्या याच्यावर आहे. छान शिजते. बटाटे आधी टाकायचे नाही, मग लगेच शिजतात ते आणि भाजी सगळी टेस्ट होते. आधी मसाला शिजून घेणार आहे मी. बटाटे बटाटे लवकर शिजतात आणि त्याची चव वेगळीच लागते. एक उकळी आल्यावर मी बटाटे टाकणार आहे. एवढी भाजी भरपूर झाली आता. आता मी झाकून ठेवते तिच्यावर. भाजी बघा किती सुंदर कलर आला. एक उकळी आली ना आपण तेव्हा, एक उकळी आली का मग बटाटे टाकायचे, कारण की बटाटे खूप शिजते. मग फोडणी टाकले ना खूप शिजतात आणि तेवढे चांगले लागत नाही. म्हणजे कधी बटाट्याची भाजी करताना तिथे जास्त शिजली की चव लागत नाही, थोडीशी हे राहिली पाहिजे, कडक राहिली तरी तिथे खायची होती, कारण ती फोडणी शिजून जाते ना गरमच्यामध्ये. दोन तीन उकळी घेतली का आपली भाजी तयार होते. बघा आता मी ते गरम झाले ते बघा आता बघ किती सुंदर कलर आला भाजीला, मिक्स झाली, खूप छान होणार आहे भाजी. बघा अजून उकळली पण नाही चांगली, खूप छान मस्त आपली बटाटा भाजी तयार होणार आहे. दोन तीन उकळी आली की थोडी गरम म्हणजे थोडीशी मी झाकून ठेवते आता, दहा मिनटं झाकून ठेवते. दहा मिनटानंतर तुम्हाला दाखवते. पाणी बघा आता शिजून आपली बटाटे भाजी किती छान तयार झाली, खूप छान कलर आला तिचा आणि मस्त पण झाली, दिसायला पण खूप छान दिसते. पण भाकरीबरोबर, पोळीवर, मसाला भातावर, साधा भात, जिरा राईसवर खाता येते. अशी सुंदर भाजी झाली बटाट्याची. आपण बटाट्याची कितीतरी भाज्या प्रकार अशी करून बघा तुम्ही, नक्कीच खूप छान होईल, तुम्हालाही आवडेल. आवडल्यास माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.